नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आपल्या महाराष्ट्राची खास आणि सगळ्यांची आवडती पुरणपोळीच्या स्वयंपाकातील katachi amti घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुरणपोळी आणि आमटी नाही असं शक्यच नाही. आमच्याकडे पोळीबरोबर लिंबू टाकून आमटी प्यायची म्हणजेच खरं पुरणपोळीचं जेवण. भात, आमटी आणि त्यावर तळलेली कुरवडी हे खाणं म्हणजे एक वेगळीच मजा. चला तर अशी सर्वांचीच आवडती katachi amti कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी सर्वात पहिला मी गॅस ऑन करून घेतलेला आहे आणि त्यावरती कढई ठेवून थोडेसे अर्ध छोटी अर्धी वाटी तांदूळ अगदी हलके होईपर्यंत भाजून घेणार आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये माझे तांदूळ छान असे सोनेरी कलर येईपर्यंत व्यवस्थित भाजून निघले होते. ते मी आता मिक्सरच्या जारमध्ये ओतून घेणार आहे व त्याच्याबरोबर थोडेसे भाजलेले तीळ आणि थोडेसे फुटाणे हे मिक्स करून एक एक चमचा मिक्सरच्या जारमधून बारीक करून घेणार आहे. ते झाल्यानंतर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि या तेलामध्ये आपण मी दोन बारीक कांदे चिरून घेतलेले होते, ते व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. कांदा व्यवस्थित तळाल्यानंतर तो गॅस बंद करून घेऊन खाली घ्यायचा आहे व इथं मी मिक्सरच्या जारमध्ये आलं, कोथिंबीर, लसूण आणि खोबरं बारीक करून घेणार आहे. त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घेणार आहे. हे जे आलं, कोथिंबीर याची क्वांटिटी आहे ते तुम्ही जितक्या लोकांसाठी बनवाल त्या मेजरमेंटप्रमाणे घ्या. इथं मी चार ते पाच लोकांसाठी बनवते. साधारण दोन कुडी लसूण, एक मोठा तुकडा खोबऱ्याचा आणि एक मोठा तुकडा आल्याचा घेतलेला आहे. इथं आपल्याला काय करायचं आहे, जे मी आलं लसूण पेस्ट बारीक केली होती त्यातलं निम्मं मी काढून घेणार आहे आणि निम्मं जे बाकीचा कांदा वगैरे आहे त्या वाटणामध्ये मिक्स करणार आहे. कारण हे जे आलं लसूण आहे ते जेव्हा आपण तेलामध्ये फोडणीला देतो तेव्हा अतिशय छान फोडणी बसते व आमटीसाठी एकदम टेस्टी लागतं. त्यासाठी लसूण, आलं, कोथिंबीर याची सेपरेट पेस्ट काढून ठेवायची आहे. आता तळलेला कांदा, आलं लसूण पेस्ट उरलेली आणि जो काही आपण बनवलेला पावडर होती तीळ तांदूळाची, ते सगळं एकत्र करून पाणी टाकून बारीक करून घ्यायचे. मी गॅस ऑन करून कढई आता आमटीसाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन पळी तेल टाकून घेणार आहे.
तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. यानंतर मी एक छोटा अर्धा चमचा हिंग टाकून घेणार आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळदी पावडर टाकून घेणार आहे. आपण जी बनवलेली आलं लसूण कोथिंबीर पेस्ट होती ती आता मी फोडणीला टाकणार आहे. हे टाकल्यानंतर थोडंसं तळल्यानंतर इतकी छान फोडणीचा वास येतो, ते जेव्हा तुम्ही स्वतः कराल तेव्हाच कळतं. इथे मी आता कढीपत्ता टाकून घेणार आहे फोडणीमध्ये. हे व्यवस्थित तळाल्यानंतर त्यामध्ये आपण साधारण दीड चमचा घरगुती मसाला टाकून घेणार आहे. हा आमचा घरी बनवलेला मसाला असतो, तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे व आपण जे मिक्सरमध्ये वाटण बनवलेलं होतं ते आता यामध्ये टाकून घ्यायचे. सर्व वाटण टाकून झाल्यानंतर ते व्यवस्थित परतून घ्यायचे. वाटण परतत असतानाच इथे मी दुसरा गॅस ऑन करून कढईमध्ये जे मिक्सरचा जार होता तो स्वच्छ धुवून त्याचं पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपल्याला जेवढं पाणी आमटीसाठी टाकायचं आहे तेवढे क्वांटिटी पाणी गरम करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जे आपलं साहित्य आहे ते म्हणजे शिजवलेली हरभऱ्याची डाळ. आपण पुरणासाठी जी हरभऱ्याची डाळ पुरणपोळीच्या स्वयंपाकासाठी शिजवून घेतो त्या डाळीचं पाणी आणि डाळ वाटीभर डाळ मी इथं ठेवलेली आहे, ती डाळ आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. जर आमटी बनवताय तर ही डाळ आणि त्याचं ज्यालाच येळ म्हणतात तो येळ खूप महत्त्वाचा आहे, त्याशिवाय भाजीला टेस्ट येणार नाही. आता गरम झालेलं जे पाणी होतं ते मी आमटीसाठी कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. इथं गरम पाणी टाकण्यामागे कारण असं आहे की तुमची भाजीला उकळी लवकर फुटते आणि भाजी तेलही लवकर सोडते, तुमची तर्री भाजीची जात नाही. आता तुम्ही पाहू शकता की थोड्या वेळानंतर जेव्हा आमटीला उकळी येईल तेव्हा छानपैकी त्याला तरी आलेली दिसेल. यासाठी शक्यतो तुम्हाला भाजीची तरी हवी असेल किंवा कट हवा असेल तर काय करायचे, गरम पाणी घेऊन कुठल्याही भाजीमध्ये टाकायचे, डायरेक्ट थंड पाणी न टाकता. आमटी दाटसर वाटत होती म्हणून मी यामध्ये आणखी अर्धा तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि आता साधारण पंधरा मिनटं कमी फ्लेमवरती उकळी येण्यासाठी ठेवून देणार आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा छोटा गरम मसाला ॲड केलेला आहे.
आणि वरून कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपल्याला सगळ्यात शेवटी आमटीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. साधारण हा मसाला दीड चमचा असल्यामुळे माझ्या अंदाजानुसार इथं मी छोटे दीड टेबलस्पून मीठ टाकून घेतलेलं आहे. आता भाजी व्यवस्थित पंधरा मिनिटांसाठी उकळवून द्यायची आहे मीडियम फ्लेमवरती. इथं तुम्ही पाहू शकता भाजीला छान उकळी आलेली आहे आपल्या आमटीला आणि तेलही छान वरती दिसत आहे. साधारण पंधरा मिनिटांनंतर आपली आमटी रेडी झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता इथं किती सुंदर अशी आमटी खाण्यासाठी तयार आहे. फक्त दिसायला छान नाही तर चवीला देखील अतिशय टेस्टी लागते. इथं मी भात झालेला होता, भात घेतलेला आहे आणि आमटी टाकून मुलींसाठी देत आहे. माझ्या मुलींनाही आमटी भात खूप आवडतं आणि आम्हाला सगळ्यांनाच आमटी भातामध्ये वरून कुरडई टाकून खायची सवय आहे. तर अशी katachi amti तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि पुरणपोळीसोबत त्याचा स्वाद घ्या. आणि जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.